Sadanand Date हे एन आय एच्या महासंचालकपदी असतील. सदानंद दातेंची, अ, दातेंनी महासंचालक पदाची जबाबदारी स्वीकारलेली आहे. महत्त्वाची अपडेट NIA संदर्भामध्ये, Sadanand Date हे एन आय एच्या महासंचालकपदी आहेत. अ, Sadanand Date यांनी महासंचालक पदाची जबाबदारी स्वीकारलेली आहे. दीपक आहेर यांच्याकडनं अधिकची माहिती घेऊया. दीपक, महत्त्वाची घडामोड.
अ, नक्कीच मोठी बातमी आहे की महाराष्ट्राचे एटीएस प्रमुख होते Sadanand Date आणि आता त्यांनी एन आय एच्या नवीन महासंचालक पदाची जबाबदारी आज स्वीकारली आहे.
हम्म.
Sadanand Date यांचं खूपच हे डेकोरेटेड ऑफिसर असं त्यांना मानलं जातं. त्याच्या आधी त्यांनी सीबीआयमध्ये, सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशनमध्ये ॲज अ डेप्युटी जनरल म्हणून दोन त्यांनी टेन्युअर पार पाडले होते आणि त्याच्यानंतर सेंट्रल रिझर्व्ह फोर्समध्येही इन्स्पेक्टर जनरल म्हणून त्यांनी काम पाहिलं होतं.
हम्म.
Sadanand Date यांनी सव्वीस अकराचा जो हल्ला झाला होता, दहशतवादी हल्ला मुंबईत जात होता, त्याच्यामध्ये जे दहशतवाद्यांशी दोन हात करण्यामध्ये महत्त्वाची अशी भूमिका त्यांनी निभावली होती, म्हणून त्यांना एक मोठं डेकोरेटेड ऑफिसर मानलं जातं.
हो,
आणि त्यानंतर त्यांनी महाराष्ट्र अँटी टेररिझम स्क्वॉडमध्ये महत्त्वाची भूमिका निभावली होती. मोठ्या मोठ्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये त्यांची भूमिका होती. आणि आता एक मोठी बातमी होती होती की केंद्र सरकारने त्यांची नेमणूक एन आय एच्या महासंचालक पदी केली होती आणि त्यांनी शेवटला काल एन आय एच्या महासंचालक पदाची जबाबदारी स्वीकारली.
धन्यवाद दीपक या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. Sadanand Date यांची एन आय एच्या महासंचालकपदी नियुक्ती झालेली आहे आणि त्यांनी ही जबाबदारी स्वीकारलेली आहे.